आजच्या व्हिडिओमध्ये बातमी लेखन या घटकाविषयीची माहिती पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात अगोदर प्रस्तावना, त्यानंतर बातमी म्हणजे काय, कृतीपत्रिकेतील प्रश्न व गुण यासंबंधीची माहिती पाहणार आहोत. बातमी तयार करताना कोण कोण त्या गोष्टीचा विचार करायला हवा आणि सगळ्यात शेवटी एक नमुना कृती, एक नमुना बातमी लेखन आपण करणार आहोत. अशा पद्धतीने या सर्व घटकाची माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बातमी लेखनावरील तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात अगोदर पाहूया प्रस्तावना. आजचे युग हे माहितीचे युग आहे. तंत्रज्ञान, प्रसार माध्यमे यांच्याद्वारे जग खरेच जवळ आले आहे. जगात कुठेही घडलेल्या घटना त्यांची अचूक माहिती आपल्याला घरात बसून वर्तमानपत्र, आकाशवाणी, दूरदर्शन या प्रसार माध्यमाद्वारे सविस्तर कळते. रोजच्या जीवनातील अगदी जलवाहिनी नादुरुस्त झाल्यामुळे उद्या शहराचा पाणी पुरवठा बंद राहील यासारख्या आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित बातम्यापासून भारताकडून क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी अशा राष्ट्रीय स्तरावरील महत्त्वाच्या बातम्यापर्यंत सर्व बातम्या आपल्याला कळतात. माहिती देणे, ज्ञान देणे, समाज प्रबोधन करणे, परिस्थितीची जाणीव करून देणे हे बातमीचे प्रमुख उद्देश असतात. बातमी म्हणजे नेमकं काय याविषयीची आपण माहिती पाहूया. बातमी हा आजच्या जीवनातला अविभाज्य घटक आहे आणि म्हणूनच वस्तुस्थितीचे चित्रण करणारी बातमी तयार करणे, बातमी लेखन करणे हे आज महत्त्वाचे कौशल्य ठरते. बातमी घडून गेलेल्या घटनाची त्याप्रमाणे घडणाऱ्या नियोजित कार्याचीही कार्याचीही माहिती होते. ज्यात काय घडले, कधी घडले, कोठे घडले, कसे घडले, कोण कोण उपस्थित होते या प्रश्नाची उत्तरे मिळतात. ती ती म्हणजे बातमी. बातमी लेखनात जसे घडले तसे यथातथ्य वर्णन करायला हवे. अशा पद्धतीने एखादी घटना ज्यामध्ये काय घडले, कधी घडले, कोठे घडले, कसे घडले आणि कोण कोण उपस्थित होते आणि जे घडलं त्याचं यथातथ्य जशास तसं वर्णन बातमीत असतं. अशा पद्धतीने बातमी म्हणजे काय याची कल्पना आपल्याला थोडक्यात आली असेल. आता आपण कृतीपत्रिकेतील प्रश्न व त्याचे गुण याविषयीची माहिती पाहूया. कृतीपत्रिकेत प्रश्न पाचवा आ मध्ये बातमी लेखनावर प्रश्न विचारलेला असतो. प्रश्न पाचवा आ मध्ये तीन कृती दिल्या जातात. एक जाहिरात लेखन, दोन बातमी लेखन, तीन कथा लेखन. वरील तीन कृतीपैकी आपल्याला दोन कृती सोडवायच्या असतात. आज आपण बातमी लेखन याविषयी माहिती पाहणार आहोत. यासाठी आपणास पाच गुण दिले दिलेले असतात. बातमी लेखनाची शब्द मर्यादा ही पन्नास ते साठ शब्द असू शकते. बातमी लेखनासाठी आवश्यक गुण हा घटक आपण पाहूया. एक, लेखन कौशल्य. दोन, भाषेचे उत्तम ज्ञान.
तीन, व्याकरणाची जाण असणे गरजेचे आहे. चार, सोपी सुटसुटीत वाक्यरचना आणि पाच, समग्र वाचन. या पाच गोष्टीचं मूल्यमापन बातमी लेखनामध्ये केलं जातं. आपलं लेखन कौशल्य कसं आहे, आपल्याला भाषेचं किती ज्ञान आहे, त्याचबरोबर व्याकरणाची जाण आहे का आणि सोपी सुटसुटीत वाक्यरचना आपल्याला करता येते का आणि एकूणच तुम्ही बातमी कशा पद्धतीने लिहिली आहे, या पाच मुद्द्याचं मूल्यमापन करून आपल्याला आवश्यक ते गुण दिले जातात. बातमी लेखनामध्ये हे पाच गुण आपल्याकडे असणे गरजेचे आहे. पाहूया पुढचा मुद्दा आपण. आता आपण यामध्ये बातमी तयार करताना कोणकोणत्या गोष्टीचा विचार करायला हवा याविषयीची माहिती पाहूया. कोणत्याही घडलेल्या घटनेची बातमी तयार करताना खालील गोष्टीचे भान राखणे महत्त्वाचे असते. एक, घटनेची विश्वासार्हता. बातमी लेखन करताना वाचकाला घटनेची विश्वासार्हता पटली पाहिजे अशा पद्धतीने बातमीचं लेखन करावं. दोन, तटस्थ भूमिकेतून लेखन करणे अपेक्षित आहे. बातमी लेखन करताना आपण कोणत्याही एका पक्षाकडून लेखन न करता जे वस्तुस्थिती आहे त्या दृष्टीने तटस्थ लेखन करायला हवं. तीन, घटनेचा अचूक व योग्य तपशील बातमीमध्ये द्यायला हवा. चार, प्रत्यक्ष घडलेल्या घटनेचे लेखन होणे महत्त्वाचे असते. आणि पाच, स्वतःच्या मनाची कोणतीही बाब त्यात समाविष्ट करू नये. बातमी लेखन करत असताना कोणतीही स्वतःची बाब त्यामध्ये समाविष्ट करू नये. अशा पद्धतीने या पाच मुद्द्याचा विचार करून आपण बातमी लेखन करायचं आहे. त्यानंतर आपण पाहूया बातमी तयार करण्याचे स्वरूप काय असतं. थोडक्यात बातमी नेमकी कशी लिहिली जाते याविषयीची माहिती पाहूया. सर्वात पहिला मुद्दा येतो तो शीर्षक. आता या शीर्षकामध्ये कोणकोणत्या गोष्टी असाव्यात, शीर्षक कसं असावे याविषयीची माहिती पाहूया. बातमीचा मथळा हा संपूर्ण बातमीचा घटनेचा आरसा असतो, त्यामुळे बातमी काळजीपूर्वक विचार करून लिहिली पाहिजे. बातमीचे शीर्षक दोन शब्दापासून ते काही शब्दापर्यंत असू शकते. बातमीचे शीर्षक नेहमी कमीत कमी शब्दात लिहावे. बातमीचे शीर्षक वाचताक्षणी वाचकांना आशयाची ओळख करून देणारे असावे. बातमीचे शीर्षक हे कुतूहल निर्माण करणारे असावे आणि सगळ्यात शेवटी बातमीचे शीर्षक हे बातमीची उत्कंठा निर्माण करणारे असावे. या सहा मुद्द्याचा विचार करून बातमी लेखन करताना बातमीचं शीर्षक द्यायला हवं. पाहूया दुसरी गोष्ट, दिनांक, स्थळ, कालावधी. बातमीत सांगितलेली घटना कोठे घडली हे यात सांगितले जाते. उदाहरणार्थ पुणे दिनांक वीस, उस्मानाबाद दिनांक दहा या तपशील या भागात दिला जातो. त्यानंतर लगेच बातमीला सुरुवात केली जाते. अशा पद्धतीने हा तपशील दिला जातो आणि त्यानंतरच बातमीला सुरुवात केली जाते. तिसरा मुद्दा आहे बातमीचा स्रोत. बातमी कोणी दिली आहे हे या भागात सांगितले जाते. आमच्या प्रतिनिधीकडून, आमच्या वार्ताहराकडून किंवा ए एन आय वृत्तसंस्थेकडून किंवा अन्य प्रकारची माहिती या ओळीत दिलेली असते. आपलं बातमी तुम्हाला कुठून मिळाली किंवा कुठल्या स्रोतातून आपण ही बातमी देत आहात तो स्रोत या ठिकाणी नमूद केला जातो. त्यानंतर या यामधला चौथा घटक आहे बातमीचा वरचा भाग, ज्याला आपण शिरोभाग असं म्हटलं जातं.
बातमीचा सर्वात वरचा भाग म्हणजे शिरोभाग. या भागामध्ये बातमीशी संबंधित अतिशय महत्त्वाचा भाग दिला जातो. बातमीचा शिरोभाग वाचल्यानंतर बातमीबद्दल असलेली उत्कंठा पूर्ण होते. आणि बातमीतला पाचवा भाग आहे विस्तृत बातमी. शिरोभागाच्या नंतर बातमीचा विस्तृत तपशील दिला जातो. बातमीचा संपूर्ण संदर्भ यामध्ये दिलेला असतो. मागील संदर्भ काय आहे, पुढील संदर्भ तसेच सविस्तर बातमी यामध्ये दिलेली असते. या भागानंतर बातमी संपते. अशा पद्धतीने हे बातमीचे सर्व मुद्दे आहेत. या सर्व मुद्द्याचा विचार करून बातमीचं लेखन केलं जातं. आता आपण पाहूया बातमी तयार करण्याचे स्वरूप कशा पद्धतीने असतं. एक, शीर्षक. बातमीचा मथळा हा संपूर्ण बातमीचा घटनेचा आरसा असतो. दोन, दिनांक, स्थळ, कालावधी, संबंधित व्यक्ती यांचा अचूक उल्लेख असावा. तीन, घटना घडून गेल्यानंतर बातमी लेखन होत असल्यामुळे बातमी नेहमी भूतकाळातच लिहिली जावी. चार, जनक्षोभ वाढेल, कुणाच्याही भावना दुखावल्या जातील अशी वाक्य शब्द बातमीत नसावेत असे संकेत आहेत. पाच, बातमी लिहिताना प्रथम महत्त्वाचा मुद्दा नमूद करून त्यानंतर त्याचा तपशील द्यावा. अशा पद्धतीने थोडक्यात या पाच मुद्द्याचं पालन करून आपण बातमी लेखन करायला हवं. त्यानंतर बातमीचे क्षेत्र कोणते आहे ते आपण समजून घेऊया. सांस्कृतिक, क्रीडा, राजकीय, शालेय, शैक्षणिक, सामाजिक, वाङ्मयीन, वैद्यकीय, वैज्ञानिक, दैनंदिन घटना या घटकांच्या संदर्भात घडलेल्या घटनांच्या बातम्या तयार होतात. आपल्या आजूबाजूला असलेली सर्व क्षेत्र, सांस्कृतिक, क्रीडा, राजकारण असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, शिक्षण असेल, वैज्ञानिक असतील किंवा दैनंदिन ज्या घटना आहेत या सर्व गोष्टीवर बातमी दिली जाते. आता बातमी तयार करणे किंवा मूल्यमापन कृती परीक्षेमध्ये कशा पद्धतीने विचारले जाते विचारली जाते, कोणत्या प्रकारचे प्रश्न असतात ते पाहूया. तीन प्रकारचे प्रश्न असू शकतात. दिलेल्या घटनेवर बातमी तयार करणे, एखादी घटना दिली जाते आणि त्या घटनेवरून तुम्हाला बातमी तयार करायला सांगितली जाते. दुसरा असतो प्रश्न, दिलेली सूचक शब्दावरून बातमी तयार करणे. काही शब्द दिले जातात आणि त्या शब्दावरून बातमी तयार करायला सांगितली जाते. आणि तिसरा मुद्दा असतो कार्यक्रमाची बातमी तयार करणे. एखाद्या शाळेत कार्यक्रम होणार आहे, एखाद्या सामाजिक संस्थेमध्ये कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमाची बातमी तयार करा. अशा तिन्हीपैकी कोणत्याही एका प्रकारावर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो आणि त्यासाठी पाच गुण असतात. आता आपण प्रत्यक्ष नमुना कृती एक घेऊया किंवा बातमी कशी लिहायची हे पाहूया. या तिन्हीपैकी मी पहिला मुद्दा घेत आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा या उपक्रमात शहरातील सर्वच शाळातून उत्तम प्रतिसाद या विषयावर बातमी तयार करा. अशा पद्धतीची कृती आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाते. पाहूया आता बातमी लेखन कशा पद्धतीने करायची. सर्वात अगोदर आमच्या वार्ताहराकडून लोकजागृती दिनांक सोळा सोळा जानेवारी वर्तमानपत्राचं नाव आणि दिनांक दिलेले आहे. त्यानंतर बातमीचं शीर्षक मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा उपक्रम मास उदंड प्रतिसाद अशा पद्धतीने शीर्षक दिलेलं आहे. त्यानंतर मुख्य बातमीला सुरुवात करायची. एक जानेवारी ते पंधरा जानेवारी मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा या निमित्ताने शाळांमधून मराठी भाषा संवर्धन कार्यक्रम आयोजित केले जावेत. या उपक्रमात शहरातील सर्व शाळांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला. आमच्या प्रतिनिधीने काही शाळांमध्ये स्वतः जाऊन या उपक्रमाची माहिती घेतली. विद्यार्थ्यांसाठी बहुतांश शाळांमधून वाचन तासांचे आयोजन केले होते. याबरोबरच भाषेचे महत्त्व विशद करणारी व्याख्याने आयोजित करण्यात आली होती. त्या निमित्ताने सर्व शाळांमध्ये ग्रंथदिंडी, निबंध स्पर्धा, वाचन स्पर्धा, पुस्तक प्रदर्शन, कथा कथन स्पर्धा, व्याख्याने अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील शंभर शाळांमधून हा उपक्रम यशस्वीपणे राबवण्या राबवला गेला. दरवर्षी मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा हा विद्यार्थी हिताचा उपक्रम शाळांमधून राबवला जाईल अशी ग्वाही शाळांच्या मुख्याध्यापकांनी दिली. अशा पद्धतीने बातमीचं लेखन करायचं आहे. जर आपल्याला शक्य असेल तर या बातमीला आपण अशा पद्धतीने एक चौकोन करून त्या चौकोनामध्ये लेखन करू शकता. अशा पद्धतीने परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो आणि त्यावरती आपल्याला बातमी लेखन करायचं असतं. आशा करतो मित्रांनो बातमी लेखनासंबंधीची माहिती आपल्याला समजली असेल आणि तुम्हाला बातमी लेखन करता येईल. मित्रांनो सराव खूप महत्त्वाचा आहे. किमान दहा तरी बातमी लेखनाचा आपण सराव करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोर समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.